ही झाली आपली छानपैकी सोलकढी तयार. आंबोळी घालून घेतोय. तुमका कशी जाड होई पातळ होई तसा पीठ घालायचं, छान अशी पसरवून घ्यायची. आता आम्ही मटण आणलेलं असा बाजारातून, छान फ्रेश मांडीकडचा मटण बकऱ्याचा मिळालेला असा. आता मी धुवून घेते ह्या मटण आणि नंतर मग पुढची कृती दाखवते. मालवणी म्हटलं की आमका सगळ्यांका जेवणामध्ये खोबरा ह्या लागताच आणि म्हणजे तुम्ही सगळ्यांच्या घरातच नारळ हे बघतल असत. नारळ आमका आम्ही खंय बाहेर गेलो की पहिले आधी नारळ बघतो, नारळ घेऊन येतो घरामध्ये, कारण आमका रोजच्या जेवणात खोबरा लागता. तर आपण ओला खोबरा. मी आता मटणाच्या वाटपाची तयारी करते असे, त्याच्यासाठी नारळ फोडून घेतलेलो असा. तर आता मी खोबरा काततोय आणि बाकीची पुढची सामग्री जी असा ती मी तुमका दाखवते. आजकाल बाजारात बरेच नारळ कातूचे प्रकार इलेले असतात, म्हणजे काय काय मशिनरीज इलेले असतात ज्याच्यामध्ये असा गोल भांडा असतात, त्याका वरती कातना असतात, त्याका ह्या लावला खोबरा की पटपट कातून होता. त्याच्यानंतर काय काय जण खोबऱ्याचे कातळे काढतात, मिक्सराक लावतात किंवा आपलं डेसिकेटेड कोकोनट पण येता बाहेर, खोबरा जा असता सुकवलेला ता आपण वापरतो. पण हे सगळे कसे पटकन आपल्या खंय जावचा असला किंवा काहीतरी पटापट जेवण उरकूचा असला, आपण हॉटेलमध्ये असलो म्हणजे हॉटेलवाल्यांका वगैरे त्यांका हे सगळे मशिनरीज म्हणजे उपयोगाक येतात. पण आमच्याकडे खरी चव ही ह्या नारळाक कातल्यानंतर जा खोबरा पडतात एकाच असा. तर त्याच्यामुळे आमच्याकडे आम्ही असोच नारळ कापतो, किती पण वेळ होऊन दे काय पण असान ते आम्ही असा कातलेलाच खोबरा खातो. हा बघा दोन्ही वाटे कातून झालेले असत. ह्या इतक्या बरा खोबरा पडलेला असा नारळाचा, बघू शकतात. आता ह्या खोबरा मी मटणाक वापरतलय आणि सोबत सगळ्यांची आवडती सोलकढी तेका सुद्धा वापरतलय. आता कातून झालेला असा, आता मटणाच्या वाटपाची तयारी करूया. म्हणजे जा भाजलेला वाटप असता त्याच्यासाठी मी खोबरा कातलंय, त्याच्यासाठी अजून काय काय साहित्य लागतलं त्या दाखवतले. ह्या जा कातलेला खोबरा असा त्याच्यातला ह्यो एवढो भाग मी मटणाक भाजपासाठी वापरतलय वाटपाच्या एका, आणि ह्या रवलेला खोबरा सोलकडीक. आता आपण बाकीचं साहित्य बघूया. ह्या आला चिरून घेतलाय थोडा, लसूण असा सोललेली, हे कोथिंबीर सुटी केल्यानंतर जे दांडे रवतात कोथिंबीरीचे देठ, हां ते असतात हे घेतलेले. हे भाजलेल्या वाटपात छान लागतात, त्यांना चांगली चव येतं म्हणून ते वापरायचे. उभो चिरलेलो कांदो असा, 2 सुके मिरची असत लाल, 4 लवंग असत, थोडी मिरी असा काळी मिरी, जायफळ असा आणि धणे असत. ह्या सगळ्या मी आता भाजून घेतले तेलामध्ये छान खरपूस असा आणि मग त्याचा वाटप तयार करून ठेवायचा. चला तर मग भाजून घेऊया. आता आपण मटणाचा मगाशी भाजून घेतलेला असा सगळा सामान वाटपाचा, तर वाटप करून घेते. आता मी मटण कुकरमध्ये शिजवून घेते, कारण मटण हे शिजूक थोडं ह्या असतं ना कठीण असतं, म्हणजे चिकन कसं आपला पटकन होतं डायरेक्ट टाकल्यानंतर, मटण आपल्या कुकरमध्ये शिजवून घ्यायचं लागतं. आता मी ह्याच्यामध्ये एक भांडा पूर्ण पाणी घालते. त्याच्यात मसाले वगैरे मी आता घालूक नाही, फक्त शिजवून शिट्टी काढून घेतलं, म्हणजे ते शिजतलं ते काही थोडंसं वास लागतो चांगलं, म्हणून आलं लसणाची वगैरे पेस्ट घातलेली असता. आता आपण एका कुकरचं झाकण लावून घेऊया. मोठ्या गॅसवर ठेवायचा आणि 5 ते 6 शिट्टी किमान काढून घ्यायच्या, म्हणजे मटण छान शिजताला. आणि त्याच्यानंतर मग मी फोडणी घालताना दाखवते. मटण आता मी शिजूक ठेवलंय, आता शिजून होईपर्यंत आपण सर्वांची आवडती सोलकढी बनवूया. ठीक आहे, आता मी त्याची कृती सांगते की मी कशी सोलकढी बनवते. एक भांडा घेतला, त्याच्यामध्ये थोडा कोकम ज्यूस म्हणजे कोकमचा आगळ घ्यायचा. कोकमचा सरबत वेगळा असता, सिरप म्हणजे ज्याचा आपण सरबत करून पितो, जो गोड असता, त्या थोडं आंबट असतात, त्याका कोकम आगळ असं म्हणतात, ज्या सोलकढीसाठी वापरतात. तुम्ही सोला पण म्हणजे आमसूला पण वापरू शकता, पण आम्ही आगळ वापरतो. तर आता आपण थोडं आगळ घेऊया काढून ह्याच्यामध्ये. जेवढी सोलकढी हवी असतात त्या प्रमाणात आगळ घ्यायचो, खूप घेतला तर आंबट होतं ली. आता ह्याच्यामध्ये थोडा चवीपुरता मीठ घालायचा.
आणि सोलकढी ही नेहमी गरम पाण्यात बनवायची म्हणजे छान बनते आणि ती बादना पण नाही कोणा. त्याच्यात मी थोडासा गरम पाणी घालून असं ह्यो आगळ तयार करून घेतलंय. आता आपण वाटपासाठी बघूया. आता मी ओला खोबरा घेतलाय थोडा, लसूण असं सोललेली पाकळी लसणीचे, आणि एकच मिरची घेतली तिखटपणा येण्यासाठी. ज्यांका जास्त तिखट आवडतं ते तिखट पण घेऊ शकतात जास्त, म्हणजे मिरची वाढवू शकता. उरलेला खोबरा या टाकून न देता आपण आपल्या भाजी, आमटी किंवा इतर ठिकाणी आपण जर काही जेवणाचं बनवतो त्याच्यात वापरू शकतो, त्यामुळे त्याचा सुद्धा वापर होता. तर रवलेला जा खोबरा असा पेरलेला ता रस नाही म्हणून टाकून देऊ नका. आता तुम्ही इकडे बघशात तर ही पूर्ण सोलकढी आपली झालेली आहे पिऊन. आता जेवढी सोलकढी तुमका वाढवची असते, जितकी माणसं घरात असतात त्याच्याप्रमाणे थोडा थोडा पाणी ऍड करायचा. अजून तुम्ही हवं तर खोबऱ्याचा ज्यूस पण ऍड करू शकता. मी थोडं गरम पाणी घालून घेते आणि मस्त ती मिक्स करून घ्यायची. छान कलर इलेलो आहे बघा, कोकणातल्या आमसुलांचो कलरच भारी असता. अशा प्रकारची छान ते मीठ लागू होया मिक्स करून घेतलं. थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकायची. ही झाली आपली छानपैकी सोलकढी तयार. आता आपला मटण शिजून तयार झालेला असा. आता मी फोडणीक घालते. आता पहिल्यांदा कुकर ठेवलं, कुकरमध्ये करते कारण ते भरपूर असं म्हणून. आता याच्यामध्ये मी तेल घालते. मटन चिकन बनवताना तेल जरा जास्त वापरायचं, म्हणजे कसं थोडी तर्री येतं आणि छान लागतं चवीत म्हणून. त्याच्यावरती आता मी कांदो घालते फोडणी, कांदा आणि टोमॅटो मिक्सच घातलंय. आला, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, थोडंसं टोमॅटो पण असायचं याच्यामध्ये, पेस्ट घालून घेते सगळी. आता कांदो टोमॅटो शिजून तयार झालेलो असा. मटण ह्या तसा झणझणीतच बरा लागता खाव, त्याच्यामुळे मटणामध्ये जे मसाले घेतले ते सांगताय. ह्याच्यामध्ये आमचं घरगुती मालवणी मसालो असा, त्याच्यानंतर मटणाचो मसालो असा, हळद असा, मीठ असा आणि आपलं गरम मसालो असा, आणि मी थोडासा मॅगी मसाल्याचा क्यूब असा तो पण टाकलाय, माका आवडता स्वतः, छान जरा एक वेगळी टेस्ट येतात. तर हे सगळे मसाले मिक्स करून घेतले, ते आता टाकते ह्याच्यामध्ये. इकडे मी तुमका दाखवते कावळो सुद्धा इलेलो आहे, तेका सुद्धा मटणाचो वास इलेलो दिसता. <laughs> आता आपण मटण टाकून घेऊ.
5-6 शिट्टे दिल्यामुळे छान शिजलेला असा. तर आता त्याका थोडीशी उकळली की मग नंतर मी जा मगाशी तुमका वाटप दाखवलंय त्या सगळा वाटप त्याच्यामध्ये मिक्स करतलंय, ढवळून घेतलं. थोडा शिजला की मग त्याच्यावर छान मस्त कोथिंबीर टाकायची आणि मग त्या खावच्यासाठी तयार आहे. आता आपला मटण मस्तपैकी त्या मसाल्यामध्ये पूर्णपणे शिजलेला असा, मस्त घमघमाट सुटलेलो असा. आता मी ह्या वाटप जा असा सगळा मगाशी केलेला तर आम्ही ह्याच्यामध्ये ऍड छान ढवळून घेऊया आता मस्तपैकी. बघा कशी छान मस्त तर्री इलेली असा. तर आपला मटण मस्तपैकी तयार असा. आता त्याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. आता मटणाबरोबर सोबत काय खाऊचा, भात तर सगळ्यांकडे असताच, किंवा वडे असतात, भाकरी असतात, चपाती असतात, पण मी आज काहीतरी वेगळा करूचा म्हटलंय तर मी करते असं आंबोळी. तर आपण बघूया आंबोळी कशी ह्या करतात. ही नारळाची किशी घेतलंय ह्या लावच्यासाठी, पॅनाक तेल लावते त्यांना, चमच्यान पण लावू शकतात पण ही जरा जुनी पद्धत असा ती वापरलंय. आणि ह्या आपला आंबोळीचा पीठ, आंबोळी घालून घेतोय. तुमका कशी जाड होई पातळ होई तसा पीठ घालायचा, छानशी पसरवून घ्यायची. आता ती थोडी शिजली, हाय वरसर असे थोडे बुडबुड्यासारख्या इला की मग ते पलटी मारायची, म्हणजे ती खालच्या बाजूतून शिजली. एका साईडीक माझं मटण शिजता असा, म्हणजे झालेला असा जवळजवळ. तर जरा बघूयात, जरा वास घेतोय. हा मस्त तयार असा मटण आपला मालवणी पद्धतीचा. बाजूक आंबोळी पण शिजता असा, थोड्या वेळान पलटतले ती. आणि आता मालवणी म्हटल्यानंतर असं मटणा चिकनाचो बेत असल्यानंतर आमका सगळ्यांका या टोमॅटो, कांदो, कोथिंबीर आणि खोबरा त्याच्यावरसून असे आमका कोशिंबीर लागताच, सोबत लिंबूही लागता. तर असो ह्यो आजचो आमचो बेत असा. तर आता थोड्या वेळान मी ह्याच्यात थोडा खोबरा घातलं की मिक्स करून घेतलं आणि मस्त सॅलड तयार होतला. मग ताट वाढले की तुमका दाखवतेच. आता ही शिजलेली आहे पूर्णपणे दोन्ही साईडसून. आता मी ती काढून घेतो. हे बघा, इकडे भरपूर सारे आंबोळे आपले तयार असत, मटण तयार असा, भात तयार असा, कोशिंबीर तयार असा, लिंबू असा सोबत, आणि सगळं बेत झालेलो असा.